हॅलो, आजचं ब्लॉग बनवायचं कारण असं आहे की माझ्याकडे आहे एक मिठाईचा डब्बा आणि याच्यामध्ये जी मिठाई आहे ती आत्तापर्यंत आपल्यापैकी ninety nine point nine percent लोकांनी खाल्लेली नसेल. तर काय आहे या डब्यात हेच मी तुम्हाला दाखवते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि इकडे एक गोष्ट तुमच्यासोबत मला शेअर करायची होती, ती म्हणजे अशी की माझ्याकडे आज एक प्रकारची मिठाई आली आहे आणि त्याचं नाव काय आहे किंवा त्याची टेस्ट कशी असते हे पण मला माहिती नाही आहे. ही रेसिपी ही जी मिठाई आहे ती माझ्याकडे कशी आली हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगते. अगोदर मी तुम्हाला हे ओपन करून दाखवते काय आहे याच्यात. तर हा आहे बॉक्स आणि हे आहे, तर हे तुम्ही बघू शकता शेप याला जिलेबीचा आहे, पण मी चव करून बघते. शेप जिलेबीचा आहे पण याला चव गुलाबजामुनसारखी आहे. I think हे खवा आणि मैद्यापासून बनवलेलं आहे आणि त्याच्यानंतर साखरेच्या चासणीत डीप केलेलं आहे बहुतेक. तर हे माझ्यापर्यंत पोहोचलं कसं याचा तुम्हाला मी किस्सा सांगते. सो त्याचं झालं असं, माझ्या मिस्टरांचा एक मित्र आहे, कुठला आहे काय आहे मला त्याचं काही माहिती नाही आहे, पण तो एम पीचा आहे आणि तो त्याच्या गावाकडे काहीतरी कामानिमित्त जाणार होता. तर त्याने माझ्या मिस्टरांना तसं कळवलं. तर तो त्याने विचारलं आम्हाला की तुम्हाला काय आणायचं. तर मग माझ्या मिस्टरांनी सांगितलं की तू तुझ्या इकडे जे काही पण फेमस आहे, म्हणजे समजा आता आपल्या इकडे आल्यानंतर आपण काय म्हणतो, तुमच्या नगरला काय फेमस आहे, म्हणजे आपल्या इकडे नगरला जे फेमस आहे भेळ आहे, करंजीची भेळ आहे, असं करंजीचा पेढा वगैरे असं आपण जसं आपल्या इकडे फेमस आहे तसं त्यांच्या इकडे हा प्रकार फेमस आहे जो मी तुम्हाला आत्ता दाखवला. हे हे बघा जवळून. तर हा तो घेऊन आला आणि आता आम्ही त्याला आणखी काही कळवलेलं नाही आहे फोन वगैरे करून की हे काय आहे किंवा याला काय म्हणतात. याची चव पण याची चव आम्हाला आवडलेली आहे, खायला खूप सुंदर लागतंय हे, पण मला याचं नाव अजिबात माहिती नाही आहे. आणि मी अशी मिठाई माझ्या लाईफमध्ये मी फर्स्ट टाईम खाल्ली आहे, पण छान आहे, पण दिसायला थोडंसं वेगळंच दिसतंय ते, हे तुम्ही बघू शकता. आणि या सगळ्यानंतर आम्ही गेलो बाहेर. आम्हाला आज घरी जेवण करायची इच्छा नव्हती, सो आम्ही बाहेर गेलो होतो. आमच्या घरापासून जवळपास एखाद्या किलोमीटर अंतरावर नेप्ती नाका म्हणून आहे आणि तिकडेही नगरची सुप्रसिद्ध बिर्याणी, त्यासोबत चायनीजचे बरेचसे प्रकार असतात त्यांच्याकडे, हे भेटतात. खूप गर्दी होती इकडे आणि थोडासा विचार केल्यानंतर आम्ही व्हेज ड्रॅगन राईस मागवलं आणि त्यासोबत चिकन सिक्स्टी फाईव्ह पण मागवलं. सोबतच इथलं जे फूड असतं ते जास्त स्पायसी नसतं, छान लागतं खायला. तर मी विचारत होते टेस्ट कशी आहे इकडं. रुग्गूला आणि रुग्गूच्या पप्पांना दोघांना पण हे आवडलं आणि मी माझ्यासाठी बिर्याणी मागवली. थोडीशी वाट पाहिल्यानंतर माझी पण प्लेट आली आहे इकडे. छान होतं इकडचं जेवण. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओला पण लाईक करा. आणि रुगूने पण छान एन्जॉय केलं इकडचं जेवण. नंतर घरी आल्यानंतर रुगू औषध पितोय. पुन्हा भेटूया अशाच एका व्लॉगसोबत किंवा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.